नारायण सखाराम शिंदे, राहणार शिवाजीनगर, बीड. या ठिकाणी गेल्या चाळीस वर्षापासून अ, ज्या ठिकाणी मी राहतो त्या ठिकाणी म्हाडा अंतर्गत अ, म, अ, वाल्मिक आंबा आंबेडकर आवास योजनेच्या मार्फत जे आम्हाला घरकुल बांधून दिलेले, त्याच्या बा बा त्या ठिकाणी राहत असताना अचानक अ, त्या ठिकाणच्या लोकांनी म्हणजे निळकंठ म शांताराम वडमारे, तेजस शांताराम ॲडव्होकेट ते तेजस शांताराम वडमारे, दिलीप गवळी, त्या न- सचिन साळवे, त्याच्यानंतर सिद्धू वडमारे अशा अनेक लोकांनी येऊन या ठिकाणी अचानक आम्हाला आमच्या घराच्या द अ, समोर बसलो असताना, अ, साफ साफसफाई करत असताना अचानक येऊन त्यांनी आम्हाला शिवगाळ करायला सुरुवात केली. त्यांनी सांगितलं की तुम्ही या ठिकाणी राहू शकत नाही, तुम्हाला या या ठिकाणी राहू देणार नाहीत आणि नाही तर मग तुम्हाला अ, अ, भोंगळं करून तुम्हाला ते हातपाय बांधून तुम्हाला तुकडे करून आम्ही तुम्हाला या ठिकाणी हाकलून लावू. अशा तऱ्हेनं आम्ही पोलीस स्टेशनला गेल्यानंतर अ, आम्हाला आम्ही प पोलीस कंप्लेंट केल्यानंतर आम्हाला विरोधी कंप्लेंट माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केला. ज्या ठिकाणी की मी नसताना त्या ठिकाणी माझ्यावर खोटा जो गुन्हा दाखल केला की त्या ठिकाणी बांधलेलं समाज मंदिर त्या ठिकाणी माझ्या घराच्या समोरचं त्यांनी म म- पूर्ण म कंपाऊंड पाडलं.
काय प्रकार केला आहे?
माझ्या घरा घरावर अतिक अतिक्रमण करून माझ्या घराला त्यांनी म म- म- बाबासाहेबाचा फोटो, त्याच्यानंतर गौतम बुद्धाचा फोटो त्यांनी अ, म- लावला आणि त्या म- आता या ठिकाणी स- सांगतात की पूर्ण जागा आमची आहे म्हणून आणि या ठिकाणी आम्हाला हाकलून आणण्याच्या अम, हे आहेत आणि या लोकांपासून आमच्या जीवितात धो धोका निर्माण झालेला आहे, म्हणून आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेला बसलेलो आहोत.
आता मागणी काय आहे?
की आमच्या म- घरावर झालेला जो अ, म- अतिक्रमण आहे, माझ्या जागेवर झालेलं जे अतिक्रमण आहे ते रिकामं करून आम्हाला म- सुरक्षित अ, म- जीवन जगण्याची म, त्या याच्या प्रशासनाने आम्हाला हे करावी, हमी द्यावी.